आणि एवढे सगळे अतिरथी महारथी असताना माझ्यासारख्या छोट्याशा कलाकाराक, मी तुमचं सगळ्यांचं भाचो आहे, माका हे बोलाक दिले नाही, हेका काय म्हणतात माहित आहे? आगासला तर मागासला आणि पाठसून इला तर गुरुवार रावला. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, प्रत्येक मराठी माणसाचं आणि शिवसैनिकाचं आराध्य दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, आदरणीय व्यासपीठ, माझे अत्यंत जवळचे मित्र महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दीपकभाई केसरकर आणि राजनदादा पोकळे असतील, बाबा राऊळ असतील, हे माझे मामा पंढरीनाथ राऊळ, पंढरी आमचो रेमुळकर हा, त्याच्यानंतर सर ॲडव्होकेट अमोल कविटकर, संतोष सावंत, सगळ्यांची नावं घेणे नाही, कोणाचं नाही घेतलं तर वाईट वाटान घेऊ नको, कारण नावं घेतले तर पुढचं एक तास जाय. ही ह्या दशक्रोशीची ताकद आहे. एखाद्या व्यासपीठावरती इतकी माणसं उभी असणार आणि इतकी माणसं एखाद्या नाटकासाठी किंवा एखाद्या माणसासाठी येणार, ह्या माझा भाग्य. आणि माझ्याच आजोळाक <clears throat> माझा कौतुक आणि मायेची शाल माका तुम्ही दिलात, ही आयुष्यभर मी कधी विसरायचे नाही. मी देवाक नारळ ठेवलाय तेव्हा मी टीव्हीवर असंख्य गाराणी घालतोय, ह्या नाटकात सुद्धा शेवटी माझा गाराणा म्हणून आता मी घालले नाही, पण तरी सुद्धा गिरिजानाथाक मनापासून सांगा, ह्याच्या लिंगेश्वराक सांगा की जमलेल्या सगळ्यांका निरोगी ठेव, सगळ्यांका हसान दे, सगळ्यांचं आयुष्य वाढान दे. आणि माझे सगळे हय बसलेले पण मावशी असतील, मी व्हिडिओ पण पाठवले, माझे मामी असतील, माझे आजी असतील, हे जे माझे मामा असतील, ह्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी आज हैसर उभो असाय. त्याच्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण. Thank you.